सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग 13. सगळे तास संपायला 2-2.5 वाजत. तिथून पुढे अख्खा दिवस खायला उठल्यासारखा आपसरून उभा राही. अरविंद पुस्तक धरून पथारीवर पडून असायचा. कितीही वाचलं तरी काही लक्षात राहिलं आहे असंही वाटत नसे. डोळ्यावर उगीचच झोपेचा अंमल तरळत राही, पण झोपही येतच नसे. तसंच काहीतरी चाललं होतं. पायाला बुटाचा धक्का लागताच अरविंद दचकून उठला. समोर मिरकुटे उभे होते. उठ, झोपलायस काय? आणि इकडे तिकडे वळून ते म्हणाले, ए उठा रे उठा, साहेब पाहुण्यांना घेऊन यायलात हॉस्टेल बघायला, सरळ बसा. आडवी तिडवी पडलेली पोरं खरतडून उठून बसली. पाहुणे आता गोडाऊनमध्ये येतील असं वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. ते प्राचार्यांशी बोलत आवारात थांबले होते. शरीरयष्टीवरून तो माणूस पोलीस खात्यातला वाटत होता. पांढरा शर्ट वजा केला तर त्याची खाकी पॅन्ट गणवेशाचाच भाग असावी. मग एक एक करून विद्यार्थीच आवारात उतरले आणि भोवती कडं करून त्यांचं बोलणं ऐकू लागले. प्राचार्यांनी त्यांना बरंच फिरवून आणलेलं दिसत होतं. ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा आणून पोचवल्याबद्दल ते संस्थेची आणि प्राचार्यांची तोंड भरून स्तुती करत होते. आपल्याच कानांनी आपल्याच कर्तृत्वाचे पडघम ऐकताना प्राचार्यांच्या तोंडावर अक्षरशः लाचारीचे ओघळ वाहत होते. मध्येच इकडे मैदान करता येईल, तिकडे बगीचा करता येईल असं त्यांचं चाललं होतं. ग्रंथालय, शिक्षणाचा दर्जा याविषयी ते काहीच बोलत नव्हते किंवा त्यांच्याकडे त्याविषयी सांगण्यासारखं काहीच नसावं. वर्षाच्या शेवटी परीक्षा असतात आणि त्या दृष्टीने मुलांना अभ्यासही करावा लागतो याचीही त्यांना काहीच कल्पना नसावी. कारण बोलता बोलता ते म्हणाले, मला तुमची नियोजित इमारतीची जागा फार आवडली. थोडी दूर आहे पण हरकत नाही. मला वाटतं तुम्ही तिथं वृक्षारोपणाचं कार्य आत्तापासून सुरू करावं. फावल्या वेळात हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनी थोडंफार श्रमदान केलं तर ते सहज शक्य आहे. अख्खा माळ वर्षभरात हिरवागार दिसू लागेल. प्राचार्यांचे डोळे आनंदाने चमकले. आत्तापर्यंत हे आपल्याला कसं सुचलं नाही याचं त्यांना आश्चर्य वाटलं. काय रे मिरकुटे, काय म्हणतात साहेब, ऐकलंस ना? हो सर, उत्तम कल्पना आहे. पुढे पुढे करणारा मिरकुट्या आणखी पुढे धडपडला. दुसऱ्या दिवशी खास सभा घेऊन प्राचार्य महोदयांनी पुन्हा एकदा ती कल्पना सर्वांना पटवून दिली. ते म्हणाले, तुम्ही लोक दिवसभर इकडे तिकडे भटकता, तुमचा बराचसा वेळ तसा रिकामा जातो, म्हणून श्रमदानाचं विधायक कार्य आपण हाती घेऊया.
उद्याच्या समृद्ध भारताचा शिल्पकार आजचा विद्यार्थीच आहे. इत्यादी इत्यादी लोणीही लावून झालं. त्यानंतर DYSP महोदयांनीही आपली भाषण करायची हौस फेडून घेतली. कुठून हा पाहुणा टपकला होता कोणास ठाऊक. पोरांच्या पोटात सुखासुखी दोन घास पडत आहेत एवढंही त्याला पाहवत नव्हतं. 2 दिवसात कुदळ्या, फावडी इत्यादी साहित्य गोडाऊनवर येऊन पडलं. पोरांना छळायला मिरकुट्याला नवं निमित्त सापडलं. ताबडतोब मुलांचे गट करून त्याने सकाळी 8 ते 10 आणि दुपारी 2 ते 5 अशी कामं नेमून दिली. वृक्षारोपणाच्या जोडीला काटेरी कुंपण, पाण्याची टाकी ही कामंही काढण्यात आली. उज्ज्वल उद्यासाठी आजची पिढी कधी उपाशीपोटी तर कधी अर्धपोटी राबू लागली. श्रमदानाला हजर नसेल त्याचं जेवण बंद असा प्रकार सुरू झाला. सकाळी 3:30-7ची वेळ असावी. श्रमदानाची पाळी असलेले विद्यार्थी कुदळ्या, फावडी आणि पहारी खांद्यावर घेऊन वाट्याला लागले. खोल्या घेऊन राहणारी पोरही श्रमदानाच्या तडाख्यातून सुटली नव्हती. म्हणून अशोक आणि सुदाम हेही आलेले होते. त्यांना सोबत घेऊन अरविंदने आपला गट तयार केला. वॉचमन अण्णाने काम वाटून दिलं. दिवसभरात तिघांना नारळाच्या झाडाचा खड्डा पूर्ण करायचा होता. अशोक म्हणाला, जमलं तर हा खड्डा आत्ताच पूर्ण करून टाकू, म्हणजे दुपारी अभ्यास तरी करता येईल. नको नको, नाहीतर तो मिरकुट्या दुसरा खड्डा द्यायला सांगेल. सुदामचं डोकं चाललं. तसं कसं? अरविंद सरकलाच. नेमून दिलेलं काम पूर्ण केल्यावर त्या भडव्याची काय भीती आहे? चला, होईल तेवढं तर करू, अशोक म्हणाला. तिघे वेगानं कामाला लागले. सुदामला मात्र ही घाई अजिबात मान्य नव्हती. तो अजूनही आपल्याच मतावर ठाम होता. गुडघ्या इतकं खणल्यावर खाली टणक मुरुम लागला. आता हा खड्डा 10 वाजेपर्यंत पूर्ण होणं शक्य नाही हे त्यांच्या लक्षात आलं. अरे बाप रे, आता हा खड्डा तर 2 दिवसातही पूर्ण होणार नाही, सुदाम म्हणाला आणि इतर मुलांनाही तसाच मुरूम लागला आहे की काय ते पाहायला निघून गेला. अशोक आणि अरविंद पहारीवर पहारी टाकत होते. कठीण मुरुमाचा एक एक थर हळूहळू उचकटत होता. थोडं खाली गेल्यावर बाभळीच्या झाडाचं टणक मूळ लागलं. तेवढ्यात सुदाम परतला. सर्वांनाच मुरूम लागला असल्याचं शुभ वर्तमान त्यानं आणलं होतं. काम करता करता अरविंदने वर पाहिलं. 10 वाजत आले असावेत. चपचपतं ऊन, घामाच्या धारा आणि त्यात हे बाभळीचं मूळ. आता हे काम लवकर संपणार नाही हे स्पष्टच दिसत होतं. पोरं काम तसंच ठेवून परतू लागली होती. मग त्यांनीही काम थांबवलं. राहिलेलं काम कधी पूर्ण होईल या काळजीत जो तो मेसकडे निघाला. आता आधी ताटलीत पडेल ते खाऊन कॉलेज गाठायला पाहिजे होतं. जेवायला उशीर झाला तर पहिला तास बोंबलणार हे ठरलेलंच होतं. मक्याच्या पिठाचा साठा संपल्यावर येणार येणार म्हणून गाजत असलेला अमेरिकन मिलो मेसमध्ये दाखल झाला होता. हे त्यातल्या त्यात बरं झालं होतं. मिलो आला यापेक्षा त्या हिम्मूस वासाच्या मक्याच्या भाकरी गेल्या हाच आनंद मोठा होता.
परंतु आता पोरं दोन घास खाऊ लागली आहेत हेच मिरकुट्याला पाहावेना. मक्याच्या पिठात किडे होते तर या मिलोमध्ये धोत्र्याची बीजे होती. पोटभर जेवलं तर अनावर झोपच यायची. अपेक्षा होती तेच घडलं. जेवण तयार नव्हतंच. दोन्ही तिन्ही मावशांचं भाकरी थापायचं काम निवांतपणे चाललं होतं. मिरकुट्या पायावर पाय टाकून आरामात पावत्या फाडत बसला होता. 100-150 मुलं भाकरीसाठी तकतक करू लागली. 11ला 10 मिनिटं कमी असताना 5:25 भाकरीच्या चळती आल्या. एकच झुंबड उडाली. हातोहात भाकरी हिसकल्या गेल्या. ज्यांना 2-4 तुकडे मिळाले ते वॉटर प्लीज, वॉटर प्लीज म्हणत वरणाच्या पाण्यासाठी ताटल्या आपटू लागले. काही जण मिठासोबत ते तुकडे चघळू लागले. ज्यांना काहीच मिळालं नाही ते पुढच्या चळतीची वाट पाहत दबा धरून बसले. चळतीवर चळती येत होत्या आणि हातोहात लंपास होत होत्या. पोरं वस्कन एकमेकाच्या अंगावर जात होती. भाकरीच्या तुकड्यासाठी भांडत होती. एखादा विद्यार्थी मिरकुट्याची नजर चुकवून स्वयंपाकघरात घुसत होता आणि एखादी भाकरी पळवून आणत होता. त्या भाऊ गर्दीत घुसून सुदामने 2-4 तुकडे मिळवले होते. एकेका तुकड्यावर मिठाचा खडा टोचून तो तुकडा तो तोंडात टाकत होता. एका डोळ्याने ती झोंबी बघत बसलेल्या अशोकचा दुसरा डोळा घड्याळाकडे होता. जणू न बोलताच तो म्हणत होता, अरविंद चल रे बाबा चल, पिरियडची वेळ झाली. काहीतरी करायलाच पाहिजे होतं आणि तेही चटकन करायला पाहिजे होतं. थांब, एखादी भाकर मिळते का पाहतो, स्वयंपाकघराकडे पाहत अरविंद म्हणाला आणि भीड सोडून तडक निघालाच. ए ए उतर उतर खाली. तो पायरी चढतो न चढतो तोच मागून कोणीतरी खेकसलं, पण ऐकूच येत नसल्याप्रमाणे अरविंद आत सटकला. एका मावशीबाईने तव्यावरून उतरलेली भाकरी विस्तवाला आडवी लावली होती. म्हणजे भाकरीला पोपडा येईपर्यंत थांबणं भाग होतं. आणखी कोण येऊन मध्ये कडमडायला नको म्हणून तो मावशीला म्हणाला, मावशी एवढी ही भाकरी मलाच द्या बरं का. मावशी काहीच बोलली नाही. एकवार त्याच्याकडे तुच्छतेने पाहून ती आपलं काम करू लागली. अरविंद शरमला, परंतु कोडगं झाल्याशिवाय भाकर मिळणार नव्हती. मनात दाटून आलेली शरम झटकून टाकत तो काही वेळ अधीरपणे थांबला. भाकरीला पोपडा येतो न येतो तोच भाकरी हस्तगत केली आणि या हातावरून त्या हातावर करीत बाहेर पडला. हाताला चांगलेच चटके बसत होते, पण भाकरी सोडवत नव्हती. तोच समोरून आलेल्या करतार सिंगने भाकरीवर झडप घातली. तशातही अरविंद हातात धरवत नसलेली ती गरम भाकरी घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु त्याच्या दोन्ही हाताचं संरक्षण तिला पुरलं नाही. जेमतेम अर्धी चतकोर भाकर आणि मस्तकापर्यंत भिडलेला जीवघेणा चटका एवढा मागे उरला. हातात उरलेले 2-4 तुकडे घेऊन अरविंद अशोकजवळ आला. तोपर्यंत त्याने वरण वाढून घेतलं होतं. कोणीतरी दिलेली चतकोर भाकर तो थोडी थोडी करून खात होता. अरविंदला तेवढंच बरं वाटलं. त्याने हातातल्या भाकरीकडे पाहिलं. त्या पोराचे हात लागून चेंदामेंदा झालेली ती भाकरी आता खावीशीही वाटत नव्हती. पण विचार करायला वेळ नव्हता. हातात होतं तेवढं खाऊन निघायला पाहिजे होतं. एक तुकडा अशोकला आणि दुसरा तुकडा सुदामला देऊन राहिलेला एकमेव तुकडा तो स्वतः खाऊ लागला.
दुसऱ्याच्या हातातला घास हिसकावून घेऊन वचावचा खाणारा तो करतार सिंग समोरच बसला होता. अरविंद आपल्याकडेच पाहतो आहे हे लक्षात येताच त्याने नजर वळवली आणि तो दुसरीकडे पाहू लागला. तिघे घाईघाईने कॉलेजकडे निघाले. करतार सिंग नावाचा तो अडदांड मुलगा दृष्टीआड झाला. अरविंद अजूनही तोच विचार करत होता. चतकोर तुकड्यासाठी माणूस एवढा क्रूर होऊ शकतो? त्याच्या जागी आपण असतो तर आपण तसलं धाडस केलं असतं? पण आयत्यावेळी काय घडलं असतं हे कोणी सांगावं? मग मी तरी त्याला दोष का द्यावा? पण कुणीही हातातली भाकरी हिसकून घ्यावी एवढे का आपण दुर्बल आहोत? जिभेवर आलेली शिवी आपण गिळून टाकली ती का? जाऊ दे, चतकोर तर मिळाला, नाहीतरी जास्त खाल्लं असतं तर तासाला झोपच आली असती. त्यापेक्षा हे बरं आहे. अरविंद मनाची समजूत घालण्याचा प्रयत्न करीत राहिला. भाग 14. भाऊ कधीकधी शिक्षणाची महती सांगायचे. ती सांगता सांगता त्यांना आणखीही बऱ्याच गोष्टी आठवायच्या. सहजच त्यांना पूर्वजांचा इतिहास आठवायचा. ते सांगत की आपले पूर्वज म्हणे दरेगाव लोंढ्याच्या जंगलात राहायचे. मुळात ते मेवाडचा राजा महाराणा प्रतापसिंहाच्या सैन्यातले निष्ठावान सैनिक होते. परंतु महाराणा स्वतःच निराश्रित झाल्यावर सैन्यांचा वाली कोण? मुर्गी मारी बच्चे दानादान तशातली गत. आपलं चंबू गबाळ घेऊन ते गुजरातमार्गे महाराष्ट्रात उतरले आणि दरेगावच्या जंगलात राहून उपजीविका करू लागले. ते सातही भाऊ एका दिलाने राहत, म्हणून लोक त्यांना सातभाई म्हणत. तेव्हा खानदेशात सुलतानी अंमल होता. सारख्या लढाया चालत, माणसं रानोमाळ होत. अशाच एका लढाईत दोघे भाऊ कामी आले. राहिलेले पाच कुठल्या कुठे पांगले. त्यातल्याच एकाने दातरतीच्या डोंगर कपारीचा आश्रय घेतला. तिथंच तो आपला शेतीभाती करून जगू लागला. हळूहळू वेलविस्तार वाढला. नंतरच्या पाचव्या पिढीत पाच भावांच्या थोरल्या पातीत माझा जन्म झाला. आई लहानपणीच वारली. बापाला तर काय शिक्षणाचा गंधही नव्हता. गावातली पोरं तिथून 5-6 मैलावर असलेल्या शाळेत जायची. एकदा गावचा पाटील म्हणाला, या पोराला शाळेत पाठवा, शेतकामात घालू नका. मधले काका अण्णाजी म्हणाले, त्याचा बाप त्याला शिकू देणार नाही, मीच त्याचं शिक्षण करतो. शिकला सवरला तर मास्तर तरी होईल, घरदाराचे पांग फेडतील. आणि तिथून माझं शिक्षण सुरू झालं. रोज पहाटे 4 वाजता उठायचं. जंगलातून अंजनच्या पाल्याची पोती आणायची, ती पाटलाच्या दारात टाकायची आणि शाळेचा रस्ता धरायचा. असं शिक्षण झालं. पोती वाहता वाहता 7वी पास झालो आणि ही नोकरी लागली. 7 भायांचा एक पोरगा शिकला, नोकरीला लागला म्हणून किती आनंद झाला होता सगळ्यांना. काका अण्णाजींनी तर वीरांना नवसच कबूल करून ठेवला होता, माझा एवढा पोरगा नोकरीला लागला तर तुम्हाला बोकड देईन म्हणून. म्हणून म्हणतो पोरांनो, शिका बरं, शिका, नाहीतर काही खरं नाही.
ते आणखीही खूप काही काही सांगायचे. ते सगळं ऐकतच राहावंसं वाटे. ते सांगत, लढाईत मरण पावलेल्या त्या दोघा वीर पुरुषांची आजही पूजा केली जाते. परिवाराचं रक्षण करताना वीरगती प्राप्त झाली म्हणून त्यांचा आम्हाला मोठाच अभिमान आहे. दरेगावला गेलात तर आजही तिथं तुम्हाला छोटंसं मंदिर दिसेल. तेच आमचे वीर पूर्वज. आपल्या परिवारातली माणसं अजूनही कुठं कुठं भेटतात, सात भाई म्हणून ओळख दाखवतात. तेही आपल्या वीर पूर्वजांना विसरलेले नाहीत. अधूनमधून काही ना काही निमित्ताने त्यांच्या दर्शनाला ते येऊन जातात. भाग 15. परीक्षा जवळ आली. पोरं रात्र रात्र जागरण करू लागली. कुठे हॉस्टेलच्या आवारात तर कधी कॉलेजच्या व्हरांड्यात पथाऱ्या टाकून पोरं वाचत बसायची. डुलकी लागली तरी तिथंच कलंडायची. अभ्यासक्रम संपला असल्याने किंवा संपला असल्याचे जाहीर झाले असल्याने तास नव्हतेच. परीक्षा 8 दिवसावर आली असताना नोटीस लागली की पुढच्या वर्षी मेस फी 30 रुपये आकारण्यात येणार आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे फी वाढवल्याशिवाय मेस चालवणे संस्थेला शक्य नाही, तरी या बदलाची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. झालं, डोक्याला आणखी एक खुराक मिळाला. तशीच कशीबशी परीक्षा संपली आणि चंबूगबाळ आवरून तो घराकडे निघाला. दुष्काळ, महागाई आणि तशातच मेसची वाढलेली फी, अशा परिस्थितीत पुढच्या वर्षी शिक्षणाचं कसं होणार हीच काळजी डोकं पोखरू लागली. शिवाय रोजच्या पोटापाण्याची चिंता होती ती वेगळीच. भाऊ म्हणाले, आता कुठल्याही परिस्थितीत तो गुळाचा धंदा करायचा नाही. त्याला काय, उद्या तो दारूचा गुळ विक म्हणेल. उगीच काही करता काही झालं तर तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही. पैसेवाल्यांचं खपून जातं, गरिबाचं उघडं पडतं. त्यापेक्षा उकाईला जातोस? अक्काचं पत्र आलंय, ते सगळे उकाईला गेलेले आहेत. तिथं धरणाचं आणि कालव्याचं काम सुरू आहे. तुझ्यासारख्या शिकलेल्या मुलाला तिथं एखादं बऱ्यापैकी काम सहज मिळून जाईल. नाहीतर मजुरी तरी कुठे गेली नाही. तिथं कागद कारखान्यात रोज बरेच मजूर लागतात म्हणे. त्या परक्या ठिकाणी त्यांनाही तुझी मदत होईल. ते कधी गेले उकायला? बरेच दिवस झाले. गाव शिवारात जनावरांना चारा पाणी नाही, मग काय करणार? उकाईच्या आसपास चारा पाणी भरपूर आहे म्हणतात. म्हशी तरी जगतील आणि झालाच तर थोडाफार दुधाचाही धंदा होईल म्हणून गेलेत. बरं चाललंय. अक्काचं नाव काढताच अरविंदला तिचा सासूरवास आठवतो. मोठी मुलगी म्हणून लहान वयातच भावंडांसाठी आणि घरादारासाठी ती राब राब राबली आणि थोडं कळू लागतं न लागतं तोच लग्न होऊन सासूच्या घरी निघून गेली. तिला केवळ अंगच नाही तर पावलोपावली मनही मोडावं लागलं. अरविंदला अजून आठवतं, एकदा संक्रांतीच्या दिवशी तिला मैत्रिणींसोबत तिळगुळ द्यायला जायचं होतं. सकाळपासून एकच हट्ट सुरू होता, गोल साडी, गोल साडी, गोल साडी. तिला इतर मुलींसारखीच गोल साडीच हवी होती.
त्यासाठी तिने आईच्या हातचा मारही खाल्ला, पण हट्ट सोडला नाही. संध्याकाळी भाऊंनीही तिची समजूत काढली. पण एवढं सगळं होऊनही तिला गोल साडी मिळाली नाही, ती मिळालीच नाही. पुढे बरेच दिवस ते गोल साडीचं रामायण चाललं. नंतर तीच विसरून गेली असावी किंवा तो विषय काढून उपयोगाचं नाही हे तिनं ओळखलं असावं. त्रागा करीत माय म्हणायची, काय साडी नेसानी हाऊस करस, सासूना घर जावानं शे. तिला शिंदखेड्याला आत्याकडेच दिलं होतं. आत्याने म्हणे अक्का लहान म्हणजे अगदी पाळण्यात असतानाच नातं लावून ठेवलं होतं. भाऊ त्यावेळी दिलेल्या शब्दाला जागले, परिणामी रडत बसले. तरी लोक म्हणे त्यांना सांगतच होते की कोंबडीच्या पायाला दोरा बांधू नका, तुमची ही बहीण स्वभावाने चांगली नाही, पण चुलत असली तरी काय झालं, शेवटी बहीणच आहे, असं म्हणून ते विश्वास ठेवायला गेले आणि पुरते फशी पडले. आत्याबाईंनी लग्नातच एवढे तितंबे केले की सगळे रडत भेकतच घराकडे परतले होते. दारू, भांडणं, रुसवे फुगवे, उणीधुणी सगळं सगळं व्यवस्थित पार पडलं. काही काही म्हणून शिल्लक राहिलं नाही. उरली ती फक्त लग्नगाठ. पहाटे 4 वाजता उठून अक्काला जात्यावर बसावं लागे. जात्याची घरघर ऐकत आत्याबाई पहारा देत असायच्या. चुकून जातं थांबलंच तर कानाची भोकं बंद करून घ्यावीत अशा शिव्यांचा वर्षाव सुरू होई. जातं थांबवणं हे आत्याबाईंच्या मते दैन्य दारिद्र्याचं लक्षण होतं. अक्का दिवसभर गुरासारखी राबायची. घरकाम आणि शेतकाम यात अक्षरशः पिळून निघायची. घरातली सगळी माणसं, लहान मोठे, दीर नणदा सगळे तिला छळत, घालून पाडून बोलत, सारखं उणं दुणं काढत. फक्त एक सासरा तेवढा तिला छळू शकत नसे, कारण सकाळ संध्याकाळ तो दारूच्या नशेत लोळत पडलेला असे. पण तोही तिला राबवून घेण्यात मुळीच मागे नव्हता. शुद्धीवर आला की तिलाच सगळी कामं सांगायचा. ती वेळच्या वेळी झाली नाहीत तर उगीचच ओरडायचा. बायकोची बाजू घेत सुनेला बोल लावायचा. सासू देईल तेवढं अन्न आणि ती घालेल तेवढ्या शिव्या यावरच ती जगायची. आत्याबाई तिला गुजराती पद्धतीची साडी नेसायला लावायच्या. जिभेचा पट्टा चालवता चालवता त्यांचं एकच टुमणं सुरू असे, ज्या देस गई बाई त्या देसनी लागणी ढाई. आईसारखं एकच म्हणायची, मन्ही पोर डाखींना घरमादी टाकी, हेरमा लोटी दिधी. भाऊ शाळेत गेले की सगळी कामं बाजूला ठेवून ती रडत बसायची. तिचं हे रोजचंच झालं होतं. आई का रडते हे काहीच न समजल्याने गोंधळून गेलेली लहान भावंडं तिच्याभोवती गराडा घालायची आणि तीही रडत बसायची. कोणत्या शब्दात आईचं सांत्वन करावं हे अरविंदला तरी कुठं समजत होतं. कोणाच्या डोळ्यात अश्रू दिसले की त्याला कसली शरम वाटते कोणास ठाऊक. ते अश्रू त्याला पाहवत नाहीत की पुसवत नाहीत.
त्याला एकदम अवघडल्यासारखं होऊन जातं. मग तो टोपलीत असेल नसेल ते शिळंपाकं खाऊन किंवा काहीच नसलं तर उपाशीपोटीच शाळेला निघून जायचा. इकडे दुपारी भाऊ परतण्याच्या सुमारास आई स्वयंपाकाला सुरुवात करायची. एके दिवशी ते कशालासे लवकर घरी परत आले तर आई रडत बसलेली. घाईघाईने डोळे पुसून आईने चहा ठेवला. तिचे लाल झालेले डोळे पाहून भाऊनी विचारलं, काय झालं? आई काहीच बोलली नाही. परंतु आई बोलली नाही म्हणून काय झालं, त्यांना सगळं कळून चुकलं होतं. त्यांचंही अंतर्मन अक्काच्या आठवणीनं रडत होतंच. त्यांनी आईची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा उपयोग होणार नव्हताच. मग त्यांनाच काय वाटलं कोणास ठाऊक. काय करू रे मी, काय करू म्हणून त्यांनी खूप खूप त्रागा केला. बहिणीला शिव्याशाप दिले आणि बांध फुटल्यासारखे ते ढसाढसा रडले. अक्का लहानपणी त्यांच्या ताटातच जेवायची, ते सगळं त्यांना आठवलं. अक्काचं शाळेतलं नाव निर्मला, भाऊ तिला निमा म्हणूनच हाक मारत. बाप लेकीचं ते प्रेम सर्वांच्या कौतुकाचा विषय असायचा. विषादाने हसत भाऊ म्हणाले, देशमुख डॉक्टर नेहमी म्हणायचे, गुरुजी या मुलीला तुम्ही ताटात घेऊन जेवत जाऊ नका, अशानं ती दुःखात पडेल. शेवटी तसंच घडलं रे, तसंच घडलं. आणि असं म्हणून ते पुन्हा रडू लागले. बहुतेक बऱ्याच दिवसांनी त्यांचंही मन हलकं होत असावं. ती गेली तेव्हापासून तिचं पत्रही नव्हतं. लिहिणार तरी कोण? आणि तिने लिहायचं म्हटलं तरी तिला लिहू देणार तरी कोण? नवरा तर अडाणीच होता, त्याला दुधाचा हिशोब तेवढा कळायचा, बाकी काला अक्षर भैंस बराबर. बरेच दिवस वाट पाहूनही पत्र आलंच नाही. तेव्हा भाऊ काय समजायचं ते समजले आणि स्वतः जाऊन अक्काला घेऊन आले. निघताना बहिणीशी त्यांचं चांगलंच कडाक्याचं भांडण झालं. आता माझ्या मुलीला घ्यायला दारात यायचं नाही असं पक्कं बजावून सांगत पाण्याचा घोटही न घेता ते निघून आले होते. अक्का माहेरी आली ती हाडांचा सापळा होऊनच. दारात पाय टाकताच आईला म्हणाली, पोरी जड झायात तर हेरमा लोटी देव, पण त्यासनं लगन ना करी देव, म्हणजे मग ढुकी देखानी बी गरज पडत नाही. लेकीचा तो तळतळाट पाहून तिच्यापेक्षा मायच अधिक रडत होती. ते पाहून लहान भावंडही कितीतरी वेळ रडत होती. अरविंदलाही अश्रू अनावर झाले होते, परंतु डोळ्यात डबडबून आलेले ते अश्रू त्याने डोळ्यातच जिरवले होते. 8 दिवस ती तिच्या सासूरवासाच्या कित्येक कथा सांगत राहिली. माझ्या मुलीला मी पुढे शिकवीन, मास्तरीण करीन, भाऊ त्वेषाने म्हणायचे. पण ते इतकं सोपं का होतं? तशात ही मास्तरकीची बदलीची नोकरी, मुलालाही शिकवणं अवघड, तिथं मुलीला कसं शिकवणार? शिवाय घरात खाणारी तोंड एवढी, शिक्षकाचा एवढासा पगार कुठं कुठं पुरणार? त्यामुळेच तर भाऊंना अक्काच्या लग्नाचा विचार करावा लागला होता.
चला, घरात थोडीफार शेती आहे, दावणीला चार म्हशी आहेत, पोटापुरतं उत्पन्न आहे, तेव्हा असू देत म्हणून ही सोयरीक झाली होती. परंतु सगळाच अपेक्षाभंग झाला. कोरडवाहू शेती, तशात नेहमीचाच हा दुष्काळ आणि महागाईची साडेसाती तर सतत मागे लागलेली. त्यामुळेच त्यांच्यावर शेवटी ही अशी देशोधडीला लागायची वेळ आली होती. अक्का सासरी होती तेव्हा आई सारखी रडायची. ती आता घरात होती तरीही ती रडत असायचीच. माझ्या मुलीच्या संसाराचं कसं होईल हीच एक काळजी तिला पोखरत होती. आज ना उद्या तिला पाठवावं लागणार, पुन्हा तोच छळ सुरू होणार हे चित्र तिला स्पष्टच दिसत होतं. कधी ती भाऊंच्या हट्टीपणावरही चिडायची. मुलीला घ्यायला दारात यायचं नाही म्हणून सांगून आलेत, आता या हट्टीपणाला काय म्हणायचं? आईचं दुःख भाऊंना समजत होतं, पण लाचार होणं त्यांना मुळीच मान्य नव्हतं. आणि तिकडे आत्याबाईचं तत्त्वज्ञानच होतं की ज्यानी बेटी त्यांनी मान हेटी. शेवटी घडायचं तेच घडलं. मुलीच्या संसारासाठी बापाला मान हेटी करावी लागली. रडत बसलेल्या आईला उद्देशून ते म्हणाले, ठीक आहे, मी तिला पाठवायला तयार आहे, पण तुझं काय? तू मनावर दगड ठेवायला तयार आहेस का? तसं असेल तरच तिला पाठवतो. आई काहीच बोलली नाही. त्यानंतर बरेच दिवस कोणीच काही बोललं नाही. एके दिवशी भाऊच अरविंदला म्हणाले, तुम्ही उद्याच निघा, कसं जायचं ते तुला माहीत आहेच. अरविंदने फक्त मान हलवली. दुसऱ्या दिवशी अक्काला सोबत घेऊन तो वाटेला लागला. त्यानंतर आईच्या डोळ्यात कधीच पाणी दिसलं नाही एवढं मात्र खरं. खरंच का तिने मनावर दगड ठेवला होता? मुलीच्या संसारासाठी आईने काळजावर दगड ठेवला. अक्का सासरी गेली. बहिणीचं तोंड पाहणार नाही अशी प्रतिज्ञा करून भाऊंनी अरविंदलाच अक्कासोबत पाठवलं होतं. खरं तर सुनेला घेऊन जावं हे त्यांचं काम, परंतु आत्याबाईंचे सगळे रीतिरिवाज जगाला सांगण्यापुरतेच होते. त्या स्वतः मात्र कुठलेच रिवाज पाळायला तयार नव्हत्या. कित्येक दिवस अक्काकडचं साधं पत्र नव्हतं की कुठला निरोप नव्हता. काय चाललं आहे ते मात्र इकडून तिकडून समजत होतं. शेवटी ते घेऊन जाणार असतील तर त्यांनी घेऊन जावं आणि घेऊन गेले तसं परत आणून सोडावं, या अटीवर ते मुलीला पाठवायला तयार आहेत असा निरोप आला. भाऊंना ते मुळीच मान्य नव्हतं. आम्ही मुराळी पाठवून मुलीला घेऊन आलो तर त्यांनी घ्यायला आलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं पडलं. परंतु तिकडच्या लोकांना ते मुळीच मान्य नव्हतं. आमची अट मान्य नसेल तर मुलीला नेऊच नका असा निरोपच त्यांनी पाठवला. त्याही वेळी अरविंदवरच ती जबाबदारी येऊन पडली होती. परंतु बहिणीवरील प्रेमापोटी त्यानं ती आनंदाने पार पाडली होती. त्यानंतर प्रत्येक दिवाळीला आणि आखाजीला ते काम त्यालाच करावं लागे. त्या लोकांचं वागणं त्याला अजिबात आवडत नव्हतं, पण बहिणीकडे पाहून सर्व सोसावं लागत होतं. अक्काच्या घरची पायरी चढताच आधी भाऊंसाठी राखून ठेवलेल्या शिव्याशाप ऐकावे लागत. उघड्या डोळ्यांनी तिचा सासूरवास पाहावा लागे आणि परत निघताना पुढच्या वेळी तुझ्या बापाला पाठवून दे, नाहीतर तिला पाठवणार नाही असा सज्जड इशारा मिळे.
तो सगळा भूतकाळ आठवून अरविंदला फार वाईट वाटलं. पण प्राप्त परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर उकाईला जायला काहीच हरकत नव्हती.